City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा खामगाव ते जालना रेल्वे मार्ग एकशे पंचवीस वर्षांपासून प्रलंबित असताना ते भिजत घोंगडे बाजूला ठेवून मलकापूर ते छत्रपती संभाजीनगर व्हाया बुलढाणा या रेल्वे मार्गाचा अफलातून प्रस्ताव कथन केला तो शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी. त्यांच्या डीपीआरही काहीच दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये देऊ असा आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखवलाय पत्रकार परिषदेमध्ये. विशेष म्हणजे यापूर्वीही त्यांनी विश्वास न बसणारी कामे बुलढाणा मतदारसंघामध्ये करून दाखवली आहेत. बुलढाणा खामगाव ते जालना रेल्वे मार्ग एकशे पंचवीस वर्षांपासून प्रलंबित असताना ते भिजत घोंगडे बाजूला ठेवून मलकापूर ते छत्रपती संभाजीनगर व्हाया बुलढाणा या रेल्वे मार्गाचा अफलातून प्रस्ताव कथन केला तो शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी. त्यांच्या डीपीआरही काहीच दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये देऊ असा आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखवलाय पत्रकार परिषदेमध्ये. विशेष म्हणजे यापूर्वीही त्यांनी विश्वास न बसणारी कामे बुलढाणा मतदारसंघामध्ये करून दाखवली आहेत.
आता पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि हा पहिला खामगाव जालना मार्गामध्ये आपल्याला काय एवढा फायदा नव्हता, पण हा बुलढाणा मलकापूर संभाजीनगर मार्ग हा निश्चित करे प्रमाणे बुलढाणेकरांचा हा सोयीचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून पुढच्या महिन्यापासून त्याच्या सर्वेक्षणाचं काम सुरू होणार आहे आणि तो देखील भविष्यामध्ये आपल्याला मंजूर करून घेता येणार आहे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काल अधिवेशन संपता संपता मुंबईवर चर्चा झाली, सगळ्या विषयावर चर्चा झाली, पण ज्या विदर्भ प्रांतामध्ये अधिवेशन होत आहे तिथल्या शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या बाबतीमध्ये मात्र काही घोषणा झालेली नव्हती आणि झाली तर ती काही फार मीडियासमोर आली नाही. म्हणून खास करून मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की साहेब, आपण शेतकऱ्यांबद्दल घोषणा केली पाहिजे. आणि <clears throat> एका मिनिटात क्षणाचा विलंब न करता मुख्यमंत्री उठले आणि त्यांनी विदर्भातल्या सगळ्या आणि राज्यातल्या दुष्काळी जिल्ह्यांना धानाकरता वेगळा वेगळा विषय जाहीर केला, कांद्याकरता वेगळा केला, ऊसाकरता वेगळा केला, बाकी द्राक्षाकरता वेगळं केलं. पण आपल्या विदर्भातलं प्रमुख पीक कापूस आणि सोयाबीन जे दुष्काळामुळे गेलं, तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा शेतकऱ्यांना सोयाबीनच्या नुकसानाच्या पोटी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि हेक्टरी सत्तावीस म्हणजे एका शेतकऱ्याला तीन हेक्टरपर्यंत मदत, म्हणजे एका शेतकऱ्याला सोयाबीनच्या मध्ये एक्क्याऐंशी हजार रुपये त्याला मिळणार. दुसरी मदत कापसासंदर्भात हेक्टरी सत्तावीस हजार, त्याला देखील तीन हेक्टर म्हणजे साडेसात एकरापर्यंत ती देखील एक्क्याऐंशी हजार, एवढी प्रचंड मोठी रक्कम त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. याच्या आधी अशा प्रकारची रक्कम कुठल्याच शासनाने कधीच जाहीर केली नाही. आणि म्हणून मी कालही त्यांचं अभिनंदन केलं, आपल्यामधून आजही अभिनंदन करतो की खरोखर एक जाणता राजा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्यांनी इतका चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला. मागच्या काळात आपण पाहिलं अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, येलो मोझॅक असेल, सगळ्या गोष्टीमध्ये ताबडतोबीनं सगळ्यांना पैसे टाकण्याचं काम मुख्यमंत्री मोदींनी केलं. आणि कालचा निर्णय तर अगदी आमच्या शेतकऱ्यांच्या दुःखावर फुंकर मारणार आहे. मागच्या काळात त्यांची दिवाळी होऊ शकली नाही आणि आता एक्क्याऐंशी हजाराची इतकी मोठी प्रचंड मदत ही त्या ठिकाणी मिळणार आहे. वायरमॅनचे प्रश्न आपण त्या ठिकाणी उचलले, श- शिक्षणाचे प्र प्रश्न आपण उचलले, ठिबक सिंचनचे प्रश्न आपण उचलले. जेवढे जेवढ्या लोकांनी मला जी जी निवेदन दिली ती प्रत्येकाला न्याय द्यायचा आपण प्रयत्न केला. पण खूप वेळ कमी असतो आणि जास्त वेळ विरोधकांना जातो, त्याच्यामुळे फार काही संधी मिळत नाही. पण अतिशय कमी अन काळामध्ये जास्त अनुभव प्राप्त करून आपण मांडणी त्या ठिकाणी केली आणि म्हणून या सगळ्या विषयाला न्याय मिळायचा प्रयत्न झाला. जे बाकी काही राहिले असतील तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी भेटून बोलून हे विषय देखील आपण भविष्यामध्ये आपण करणार आहोत. पण खास करून शेतकऱ्यांची मदत दिली हे जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगायचं होतं, म्हणून आपल्या सगळ्या लोकांना मी आमंत्रित केलं.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.